आज आहे दीप अमावस्या. अंधकार दूर करणारे दिवे, तेजस्वी क्षण. दीप अमावस्येच्या सर्वांना हार्दिक शुभेच्छा. दीप अमावस्या म्हणजे दिव्यांची अमावस्या. या अमावस्येला दर्श अमावस्या असे देखील म्हणतात. तसेच ही अमावस्या आषाढ महिन्यात येत असल्याने हिला आषाढी अमावस्या देखील म्हणतात. इतकेच नव्हे तर ह्या अमावस्येला अजून एक नाव आहे, ते म्हणजे गटारी अमावस्या. आता इतकी सारी नावे असलेल्या ह्या अमावस्येला श्रावण सुरू होत असून त्याआधी ही अमावस्या येत असते. दीप अमावस्येला छान दिव्यांचे पूजन करून ह्या दिवशी पितृतर्पण देखील केले जाते. आषाढ महिन्यातील अमावस्या असल्याने हिला आषाढी अमावस्या देखील म्हणतात. या अमावस्येच्या दुसऱ्या दिवसापासून श्रावण सुरू होत असतो. श्रावण सुरू होतो. लख दिव्यांच्या प्रकाशात येणाऱ्या दिवसांचे भविष्य उज्ज्वल असावे अशी प्रार्थना देवाकडे करत या अमावस्येची पूजा केली जाते. अमावस्येला दुसऱ्या दिवसापासून श्रावण सुरू होतो आणि लख दिव्यांच्या प्रकाश येणाऱ्या दिवसाचे भविष्य उज्ज्वल असावे अशी प्रार्थना देवाकडे करत या अमावस्येची पूजा केली जाते. श्रावणाची चाहूल येण्याआधीच ही अमावस्या खास असते. आषाढ महिन्याच्या शेवटच्या दिवशी म्हणजेच अमावस्येला आषाढी अमावस्या किंवा दीप अमावस्या असं म्हणतात. श्रावणाचा पवित्र महिना सुरू होण्याआधी आदल्या दिवशी ही अमावस्या येत असल्याने घरातील दिव्यांची पूजा केली जाते. श्रावण महिन्यात वेगवेगळ्या सणांना वापरल्या जाणाऱ्या दिव्यांची हा महिना सुरू होण्याआधीच पूजा केली जाते. श्रावण महिन्यात वेगवेगळ्या सणांना वापरल्या जाणाऱ्या दिव्यांची हा महिना सुरू होण्याआधीच पूजा करण्याचा हा सण आहे. तसेच दीप अमावस्येला मुलांचे औक्षण का करतात? दीप अमावस्येला आषाढी अमावस्या म्हणतात. हा हिंदू संस्कृतीमधील महत्त्वाचा सण आहे, जो आषाढ महिन्याच्या अमावस्येला साजरा केला जातो. या दिवशी घरात दीप प्रज्वलित करून सकारात्मक ऊर्जा आणि समृद्धीचे स्वागत केले जाते. या सणाला मुलांना औक्षण करण्याची प्रथा आहे. दीप म्हणजे प्रकाश. तेथून अंधार कायमचा नाहीसा होतो. अंधार म्हणजे काय तर संकट आणि दीप म्हणजे तेज.
या ठिकाणी तेज प्रकाश असतो, तेथून संकट कायमचे निघून जाते. असे दिव्यांचे तेज मुलांना मिळावे आणि तसेच संकटावर त्यांच्यावर येणाऱ्या संकटावर मात करावी यासाठी घरातील लहान मुलांना दिव्यांनी ओवाळले जाते. याला धार्मिकदृष्ट्या देखील खूप महत्त्व आहे. याचा संबंध कृष्णकथेत देखील आढळतो. ही कथा तुम्हाला माहिती आहे का? यमुनेच्या तीरावर नियमितपणे गायी मृत्युमुखी पडत होत्या. त्यामागे कलिया नाग कारणीभूत आहे असे बाळकृष्णाला समजले. बाळकृष्णाने नदीत उडी टाकून त्या त्या नागावर विजय मिळवला. बासरी वादन करत सर्वांना भयमुक्त केले. यामुळे यशोदेसह सर्व महिलांनी बाळकृष्णाला दिव्यांनी ओवाळले. यामुळे त्याच्यासारखे तेज, धैर्य आमच्या मुलांनाही लाभो अशी प्रार्थना करून लहान मुलांना या दिवशी ओवाळले जाते. तेव्हापासून ही प्रथा सुरू झाली. या प्रथेमुळे अनेक घरांमध्ये लहान मुलांना दिव्यांनी ओवाळले जाते. या औक्षणाचे धार्मिक महत्त्व म्हणजे या औक्षणाद्वारे पितरांचा आशीर्वाद लहान मुलांना मिळतो आणि कुटुंबामध्ये सकारात्मक ऊर्जा वाढते, ज्यामुळे घरात सुख आणि सौख्य राहते.